मागच्या भागात आपण पाहिलं की मीरा तिच्या एका मैत्रिणीला म्हणत होती की सोड ना, आपण त्यांच्याशी काही करू शकत नाही. ते प्रोफेसर जोनाथनचे विद्यार्थी आहेत, आपल्याला त्यांच्याशी पंगा घेणं परवडणार नाही. हे ऐकून मोली पुन्हा भडकली. अगं मीरा, नाटक करणं थांबवू शकतेस का? तूच आधी मुद्दाम भांडण घालायला आलीस आणि आता जेव्हा उघडं पडायला आलंय तेव्हा बिचारी बनतेस. आमचं आणि प्रोफेसर जोनाथन यांचं काय नातं? तू कोण समजतेस स्वतःला? अशा तुच्छ लोकांशी झगडायला आम्हाला प्रोफेसरची गरजच काय? बाळा, कोणाशी झगडायला प्रोफेसरची गरज आहे असं तुला वाटतंय का? अचानक एक सौम्य आवाज ऐकू आला. सगळेजण आश्चर्यचकित होऊन त्या आवाजाच्या दिशेने वळाले. प्रोफेसर जोनाथन कॉरिडॉरमध्ये दोन विद्यार्थ्यांसह उभे होते. त्यांच्या मागे डायरेक्टर सिन्हा, सेक्रेटरी लुसी आणि एक देखणा तरुण उभा होता. त्या तरुण परिचारिका थक्क झाल्या. तो तरुण म्हणजे सिंघानिया ग्रुपचा CEO होता. तोच तर काल परिचारिका केंद्राला उपकरणं देणं इच्छित होता. प्रोफेसर जोनाथन यांनी सगळ्यांकडे पाहून स्मित हास्य करत विचारलं, काय झालं? तुमच्या युनिफॉर्मवर हे डाग कसे? सेक्रेटरी लुसीने मायरा आणि मोलीच्या हातातील कपांकडे पाहून लगेच अंदाज लावला. ती मोलीला थेट काही म्हणायचं टाळत होती, कारण तिचे वडील एन मेडिकल युनिव्हर्सिटीचे प्राचार्य होते. पण मायराकडे असा कोणताही आधार नव्हता, म्हणून तिने थेट बोलून टाकलं, मायरा, हे काय चाललंय? हे हॉस्पिटल आहे, गुंड्यांचा अड्डा नाही. तू मेडिकल स्टुडंट आहेस, गुंडागिरीसाठी नाही. तू इतरांवर कॉफी कशी उडवू शकतेस? लगेच सगळ्यांची माफी माग. लुसीच्या या बोलण्याने सगळ्यांचं लक्ष त्या दिशेने गेलं. मोली काही बोलणार तेवढ्यात प्रोफेसर जोनाथन यांचं हसू हरवलं आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, सेक्रेटरी लुसी, तुम्ही चुकता आहात. मला माझ्या विद्यार्थिनीची नीट माहिती आहे. मायरा कधीच कुणाला त्रास देणारी नाही. हे ऐकून मीराची मैत्रीण पुढे आली आणि म्हणाली, प्रोफेसर, या लबाड पोरीच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. ही फारच कपटी आहे. ती पुरुषांना फसवण्यात पटाईत आहे. असं म्हणत तिने करणकडे कटाक्ष टाकला. स्पष्ट होतं की तिचं हे बोलणं करणसाठी होतं. ती सिंघानिया ग्रुपच्या CEOला सांगू पाहत होती की मायरा खूपच स्वार्थी आणि धोकेबाज आहे. करणने जेव्हा जोनाथनचा प्रश्न ऐकला तेव्हा त्यांनी मायरा सिंगकडे प्रेमाने पाहिलं. मीराच्या मैत्रिणीने हळूवार मान डोलावली. प्रोफेसर. जोनाथन हसले आणि तिची छेड करणं थांबवलं. मग तो करणकडे गंभीरपणे म्हणाला, माझी शिष्या फारच प्रेमळ आहे. ती तुझ्या प्रेमासाठी पूर्णपणे योग्य आहे. हो. करणने मायराच्या डोक्यावर हात ठेवून तिचे केस प्रेमाने विस्कटले. डायरेक्टर सिन्हा वातावरण हलकं करण्यासाठी पटकन म्हणाले, अरे वा, ही तर चांगली बातमी आहे. मला माहीतच नव्हतं की मिस मायरा आणि प्रेसिडेंट करण लग्न करून बसलेत. याचवेळी एक सौम्य पण ठाम आवाज हवेत घुमला.
मिस्टर करण, तुम्ही मायराशी लग्न करू शकत नाही. या शब्दांमुळे वातावरणात पुन्हा तणाव निर्माण झाला. डायरेक्टर सिन्हाने मनातल्या मनात उसासा घेतला. आज माझ्या नशिबात आहे तरी काय? मीराचा चेहरा जो अगोदर संकोचलेला होता, आता एक तथाकथित न्यायप्रिय भावनेने भरलेला दिसत होता. तिने धाडस एकवटून करणच्या थंड चेहऱ्याकडे पाहिलं आणि मनात विचार केला, मायराला जिंकू द्यायचं नाही. ती माझ्यापेक्षा चांगला माणूस शोधून कशी काय यशस्वी होऊ शकते? मग मीरा ठामपणे म्हणाली, मिस्टर करण, मायराचा आधीपासूनच साखरपुडा ठरलेला आहे. ती तुमच्याशी लग्न करू शकत नाही. मायराने मीराकडे पाहिलं. त्या क्षणी तिला मीरा आणि शौर्य लुथरा खरंच दयनीय वाटले. करणने नितांत शांत स्वरात विचारलं, मायराचा साखरपुडा कोणाशी ठरलेला आहे? मीराने करणचा थंड कटाक्ष टाळत स्वतःला सावरत उत्तर दिलं, शौर्य लुथरा. मायरा आणि शौर्य दोघं बालपणीचे खरे मित्र आहेत. त्यांच्या आईने त्यांच्या लहानपणीच त्यांचं लग्न ठरवलं होतं. त्यामुळे मायरा अजूनही त्या कराराने बांधलेली आहे. प्रेसिडेंट करण, तिच्या निरागस चेहऱ्याला फसू नका. तिने शौर्याला त्याचं सामान्य घराणं म्हणून सोडलं आणि तुम्ही श्रीमंत आहात म्हणून तुमच्याकडे वळली. खरं तर तिने अजून शौर्याशी ब्रेकअप केला नाही आणि त्याची फसवणूक करत आहे. करणने मायराच्या खांद्यावरचा हात घट्ट केला आणि तिला काहीही बोलू न देण्याचा इशारा दिला. मग त्याने मीराकडे पाहून विचारलं, मिस, तुम्हाला तिच्या खाजगी आयुष्याबद्दल इतकी माहिती कशी? मी तिची बेस्ट फ्रेंड आहे. मी तिचा आणि शौर्यचा संबंध स्वतः पाहिला आहे. मीरा आता अधिक आत्मविश्वासाने बोलत होती. मॉली रागाने मध्येच म्हणाली, हां, खरंच बेशरम आहेस तू. तुला स्वतःला मायराची बेस्ट फ्रेंड म्हणायची लाज वाटत नाही का? मॉलीला मीरा इतकी निर्लज्ज कशी असू शकते हेच समजत नव्हतं. कालच तिने शौर्यकडून मिळालेल्या गुलाबांवर खुश होऊन तो तिचा बॉयफ्रेंड असल्याचं अभिमानाने सगळ्यांना सांगितलं होतं आणि आज तीच शौर्याला पुन्हा मायराकडे ढकलत होती. मॉलीने आपली बाही सरसावल्या आणि पुढे जायला निघाली, पण करणने तिच्याकडे कटाक्ष टाकला आणि ती थांबली. ती आता खुश होती की मायराला कोणीतरी आपलंसं मानून तिचं रक्षण करतंय आणि करण हा असा माणूस नव्हता जो सहज मागे हटेल. मीरा अजूनही पुढे म्हणाली, मॉली, तू काय बोलतेस? मी तिची बेस्ट फ्रेंड आहे. हायस्कूलपासून आम्ही एकमेकींच्या खूप जवळ होतो. तिच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला आणि वडिलांनी तिला सोडलं, म्हणूनच तिने आपलं नाव बदललं. ती आधी अविका राज होती. करणला जाणवलं की अविका राज हे नाव ऐकूनच मायराच्या शरीरात एक क्षणात तारटपणा आला. करणचा आवाज आता थंडगार झाला. तो म्हणाला, मी चुकत नसेन तर कालच तुझ्या खोलीत शौर्यकडून भरपूर गुलाब पाठवले गेले होते, बरोबर ना? म्हणजे मायराच्या मंगेतराने प्रेमाचं प्रतीक असलेले गुलाब तिच्या बेस्ट फ्रेंडला का पाठवावेत?
तो वेडाच असावा का? करणचं बोलणं ऐकून मीरा गप्पच झाली. मीराच्या मैत्रिणीही घाबरल्या. त्यांनी थोडं अंतर ठेवत तिच्यापासून थोडं दूर जाणं पसंत केलं. त्यांच्या मनात शंका डोकावू लागली. कदाचित खरंच मायराचं म्हणणं खरं असावं. मीरा आपल्याला वापरत होती का? त्याचवेळी करणने मायराच्या पांढऱ्या कोटाच्या खिशात हात घातला आणि तिचा मोबाईल फोन काढला. त्याने तिचा पासवर्ड न विचारताच फोन उघडला. त्याच्या बोटांनी काही सेकंद टाईप केलं आणि मग सगळ्यांचे फोन एकाच वेळी वाजू लागले. सगळ्यांनी आपापला फोन सहजपणे बाहेर काढून पाहायला सुरुवात केली. मीरा आणि एका पुरुषाचे अतिशय खाजगी फोटो हॉस्पिटलच्या ग्रुप चॅटमध्ये आले होते आणि विशेष म्हणजे ते फोटो स्वतः मीरानेच पाठवले होते. मीराचा चेहरा एकदम फिकट झाला. तिने घाईघाईने तिचा फोन हातात घेतला आणि ते फोटो डिलीट करण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिच्या दुर्दैवाने ते फोटो काही कारणास्तव हटवले जात नव्हते. ती गोंधळून ओरडली, नाही नाही, हे मी पाठवले नाहीत, हे माझं काम नाही. ती भीतीने करणकडे पाहत म्हणाली, तू हे कसं केलंस? करण अगदी शांतपणे म्हणाला, एक छोटीशी क्लुप्ती आहे ही. मायरा तुझे गडबड फोटो शेअर करायला उत्सुक नसेलही, पण जर तू तिच्यावर अन्याय करणार असशील तर मी गप्प बसणार नाही. आता परिणाम भोग. इतकं बोलून करणने मायरा सिंगचा फोन पुन्हा उघडला आणि एक व्हॉइस मेसेज प्ले केला. मायरा, मी शौर्याच्या वडिलांना आणि आजीला भेटले आहे. मी त्यांना वचन दिलं की शौर्य आणि माझं लग्न झालं की मी नोकरी सोडून गृहिणी बनेन. लुथरा कुटुंब हे श्रीमंत आहे. त्यांना करिअर करणाऱ्या बायका नको आहेत. त्यांना माझ्यासारखीच सून हवी आहे. समजलीस ना? मी आशा करते की तू आता शौर्यला पुन्हा भेटणार नाहीस. शेवटी तो आता माझा होणारा नवरा आहे. हा मीराचा उर्मट आवाज त्या शांत कॉरिडॉरमध्ये अगदी स्पष्ट ऐकू येत होता. त्यावर करणने शांतपणे वातावरण फोडत विचारलं, तर सांगा, शौर्य लुथरा आणि मायरा यांचं खरं नातं काय आहे? मग त्याने प्रोफेसर जोनाथन आणि डायरेक्टर सिन्हाकडे पाहून म्हणाला, मायरा आणि मी जेव्हा लग्न केलं तेव्हा आम्ही दोघंही सिंगल होतो. मला कोणालाही काही सिद्ध करण्याची गरज नाही, पण कुणी जर इतक्या सुंदर व्यक्तीची बदनामी करणार असेल तर मी शांत बसणार नाही. मी तिचा आयुष्यभर रक्षण करीन. प्रोफेसर जोनाथनने समाधानाने मान डोलावली, तर डायरेक्टर माईक थक्क झाले होते. दुसरीकडे सेक्रेटरी लुसीला तर वाटत होतं की ती जशीच्या तशी अदृश्यच झाली असती. तिला वाटलं, का रे देवा, कालचं बोलणं परत घेता आलं असतं तर किती बरं झालं असतं. त्यानंतर मॉलीला जेव्हा तो व्हॉइस मेसेज ऐकू आला तेव्हा तिचा संताप उफाळून आला. मीरा, तू खरंच सीमारेषा ओलांडलीस. तुला माहीत होतं की शौर्य आणि मायरा यांचा साखरपुडा ठरलेला आहे, तरीसुद्धा तू मध्ये आलीस. त्यांचं नातं मोडलं तेही तुझ्यामुळे, आणि आता वरून तू अभिमानाने तिच्यासमोर हे सगळं सांगतेस. तुला आता वाटतं का की शौर्यला परत मायराकडे पाठवावं?
करण, तुला मीरा आणि शौर्यचा आभार मानायला हवेत. या दोघा फसव्या लोकांमुळेच तुमचं एकमेकांशी भेटणं झालं. करण काही क्षण विचारात पडला आणि मग गंभीर चेहऱ्याने म्हणाला, खरंच मला शौर्यचे आभार मानायला हवेत की त्याने मायराशी लग्न केलं नाही. आणि मीरा, तुझेही आभार, कारण तूच त्याचं नातं तोडलंस. तेव्हाच मीराच्या मैत्रिणींमधून एकीने संतप्त होऊन ओरडलं, मीरा, तुला आम्ही अशी व्यक्ती समजलीच नव्हती. मीरा गडबडून म्हणाली, नाही, असं नाही, मी खरंच त्याच्या घरच्यांना कधीच भेटलेली नाही. हो, ते खरंच होतं. मीरा अजून शौर्यच्या घरच्यांना कधी भेटली नव्हती, पण तिला हे माहीत होतं की मायरा अत्यंत आत्मसन्मानी आहे. म्हणूनच तिने तो खोटा मेसेज पाठवून मायराला शौर्यपासून दूर ठेवण्याचा डाव खेळला. तिला वाटलं होतं शौर्य तिच्या प्रेमात आहे, मग उरलेली गोष्ट म्हणजे फक्त घरच्यांना भेटणं बाकी आहे. सगळं तिच्या मनासारखं चाललं होतं. पण काल जेव्हा तिला कळालं की मायरा एका श्रीमंत आणि देखण्या व्यक्तीसोबत हॉस्पिटलमधून निघून गेले, तेव्हा ती अस्वस्थ झाली. आणि आज तिने पाहिलं की करण हा माणूस तर शौर्यपेक्षाही अधिक गुणी आहे. ती झेपूच शकली नाही हे सगळं. लहानपणापासून मायरा सतत सर्वांच्या वर राहिली होती. सुंदर, हुशार आणि जिथे जाईल तिथे सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायचे. हे सगळं अन्याय आहे, मीराच्या मनात आलं. शिवाय फक्त अभ्यासातच ती चांगली आहे, बाकी सगळ्यात मी तिच्या इतकीच आहे. मग देवाने सगळं तिच्या पदरात का टाकलं? पण करणने आता मीराकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. त्याने मायराचा हात धरला आणि प्रोफेसर आणि डायरेक्टरला सौजन्याने नमस्कार केला आणि दोघांसमोरून मायरासोबत निघून गेला. सगळे गेल्यावर मीरा जमिनीवर कोसळली. पराभव मान्य करायचा तिचा अजिबात इरादा नव्हता, पण आता तिच्या हातात उरलं तरी काय? करणच्या कारमध्ये करणने प्रोफेसरची परवानगी घेऊन मायराला सोबत नेलं होतं. त्या क्षणी मायरा अजूनही थोडी सुन्न होती. करणने पुढे होऊन तिचा सीट बेल्ट लावून दिला आणि तिच्या केसांतून हात फिरवत म्हणाला, काय झालं? इतकी शांत का आहेस? अजूनही धक्का बसलाय का? मायराने त्याचा हात बाजूला करत म्हणाली, कृपया माझे केस विस्कटवू नकोस. तू खरंच मुद्दाम शौर्यने मीराला दिलेले गुलाब का बर्बाद केलेस? करणने कार स्टार्ट करत हसत मान डोलावली. हो, अगदी मुद्दाम केलं होतं. मायरा सिंगला थोडा धक्का बसला जेव्हा करणने ते थेट कबूल केलं. ती विचारातच गेली, का? मूड खराब होता, करणने सरळ उत्तर दिलं. त्याचं उत्तर ऐकून मायरा हसलीच. करण इतरांसमोर जसा वृक्ष आणि बर्फासारखा थंडगार असायचा, तसाच तिच्यासमोर आणि त्याच्या सुगंधा आजीकडे मात्र अगदी वेगळा असायचा. कधी हट्टी तर कधी लहान मुलासारखा गोंडस. शेवटी ती त्याला थोडं धीर देत म्हणाली, खरं सांगू, मी काही अशक्त नाहीये. तू पाहिलंस की मी कॉफी त्यांच्या अंगावर सांडली होती. करण शांत होता.
एअरपोर्टवर संगीन चष्मा घातलेली सोफिया तिचा मॅनेजर रोहितसोबत बाहेर आली होती. मागून तिचे काही सहाय्यक तिचं सामान काळजीपूर्वक उचलत होते. त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर एक थंड भाव होता. रोहितने समोर थांबलेल्या पत्रकारांवर आणि चाहत्यांवर नजर टाकली आणि हळूच म्हणाला, अशी नाराज तोंड करू नकोस. गोड हस. पुरस्कार न मिळणं काही मोठी गोष्ट नाही. याचा अर्थ तू अजून सुधारू शकतेस. सोफिया थंडपणे म्हणाली, मला नामांकनसुद्धा मिळालं नाही. तुला काय वाटतं, माझे फॅन्स मूर्ख आहेत का? रोहितने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, तू असं सांग की तू तिथे अनुभव घ्यायला आणि निरीक्षण करायला गेली होतीस. ते नामांकनाचं फक्त अफवाच होती. सांग की अजून खूप शिकायचं बाकी आहे. भीती बाळगू नकोस. आनंदी, सकारात्मक आणि मोठ्या मनाची वाट पाहणारी वाट. किंचित दुखी चेहरा कर, म्हणजे लोकांना तुझी दया येईल. सोफियाने रोहितकडे दुर्लक्ष करत मागच्याच एका सहाय्यकाला आदेश दिला, जाणून काढ, ही अफवा पसरवणारा कोण आहे. हो, सहाय्यक घाईघाईने उत्तर देत निघून गेला. रोहितने एक सुस्कारा टाकला. सोफियासोबत काम करणं म्हणजे संकटाचं घर आहे. गेट बाहेर पडताच सोफियाने एकदम मोहक हास्य चेहऱ्यावर आणलं. तिने आधीच तिचं भाषण तयार ठेवलं होतं, त्यामुळे ती विश्वासाने लोकांसमोर सौम्य आणि नम्र छबी सादर करणार होती. पण पहिल्याच पत्रकाराने विचारलेला प्रश्न ऐकून तिला मानसिक धक्का बसला. मिस चोप्रा, तुम्हाला माहीत आहे का की प्रेसिडेंट करण सिंघानिया यांनी लग्न केलंय? तुम्ही त्यांचा वापर प्रसिद्धीसाठी आणि चांगल्या संधी मिळवण्यासाठी केला का? तिच्या चेहऱ्यावर लगेचच बरेच माइक्स पुढे आले. सोफिया जी खोल श्वास घेऊन आपलं भाषण द्यायला सज्ज होती, ते ऐकून हादरली. काय? करणने लग्न केलंय? हे काय चाललंय? ती तात्काळ आपल्या सहाय्यकाकडे वळून पाहू लागली. सहाय्यक घाईने डोकं खाली झुकवून सामानावरील धूळ साफ करण्याचं नाटक करू लागला. त्याने तिची नजर चुकवली. त्याचवेळी एका पत्रकाराने स्वतःचा मोबाईल सोफियाला दाखवला. मोबाईलच्या स्क्रीनवर एक स्पष्ट फोटो झळकत होता. एका पुरुषाने एका स्त्रीच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवलेला. दोघं मिळून एक रोल रॉयल्स फॅटम गाडीच्या दिशेने चालत होते. सोफियाने ताबडतोब ओळखलं, तो करण होता. तो नेहमीसारखाच देखणा वाटत होता. पण जेव्हा तिने पाहिलं की त्याचा हात त्या स्त्रीच्या खांद्यावर प्रेमाने ठेवलेला होता, तेव्हा तिचे डोळे मोठे झाले आणि तिने सहजपणे तो फोन रागाने फेकून दिला. तिथेच एकच गोंधळ उडाला. सोफिया आता स्पष्टपणे संतप्त झाली होती. रोहितने मनातल्या मनात उसासा टाकला. बसमध्ये आली हिची करिअर. सोफियाचा चेहरा एकदम फिकट आला. तिच्या रागाचा अंदाज घेतच एका पत्रकाराने तात्काळ विचारलं, मिस चोप्रा, मिस्टर करण सिंघानियासोबत तुमचं नातं काय आहे? दरम्यान ज्याचा फोन सोफियाने फेकून दिला होता तो पत्रकार शेवटी कुठे आपला फोन शोधून काढू शकला. तो गर्दीत चेंगरल्यासारखा झाला होता आणि त्याची पाठ घामाने भिजली होती. पण तो न घाबरता पुन्हा मोबाईलवर उचलून म्हणाला, मिस चोप्रा, तुम्ही इतक्या रागात आहात म्हणजे मिस्टर करण तुमचे प्रियकर होते का? जेव्हा तुम्ही परदेशात होतात तेव्हा त्यांनी तुमची फसवणूक केली का? मिस चोप्रा, तुम्ही पूर्वी मिस्टर करणसोबतचं नातं नाकारलं होतं ना? मग तेव्हा तुम्ही खोटं बोलत होता का? मिस सोफिया, तुमचं आणि करणचं नातं नक्की काय? इतकं सगळं ऐकून सोफियाने आतल्या ओठांवर एवढ्या जोरात चावलं की तिला रक्ताची धातूसारखी चव जाणवली. घडत असलेल्या गोंधळाचा अंदाज घेत रोहितने तात्काळ सहाय्यक आणि बॉडीगार्डला सांगितलं की ते सोफियाला पत्रकारांपासून दूर घेऊन जावे. मग त्याने तोडगा काढण्याच्या हेतूने पत्रकाराकडे वळून म्हणाला, माफ करा, माफ करा, सोफियाचा हात चुकून लागला आणि फोन खाली पडला. आम्ही तुमचं नुकसान भरून देऊ. तुमचं सोफियावर असलेलं प्रेम आणि पाठिंबा याबद्दल धन्यवाद. इतक्यात उपस्थित असलेले चाहते एक संथ आवाजात घोषणा देऊ लागले, सोफिया, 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 आम्ही तुमच्यावर प्रेम करतो. सोफिया, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. सोफिया, आम्ही ती दुसरी मुलगी शोधून काढू आणि तुमचा बदला घेऊ. सोफिया, घाबरू नको, आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. रोहितच्या सुरक्षेखाली सोफिया काहीही न बोलता एअरपोर्टमधून बाहेर पडली. एकदा कारमध्ये शिरताच तिने तिचा चष्मा काढून रागाने ओरडली, फोन दे मला. सहाय्यक घाबरत घाईघाईने फोन देऊ लागला आणि रोहितकडे मदतीच्या अपेक्षेने पाहू लागला. रोहितने ताबडतोब पुढे होत फोन तिच्या हातातून हिसकावून घेतला आणि म्हणाला, पाहू नकोस, हे आता तुझ्याशी काही संबंधित नाही. करणला हे ठाऊक होतं की मायरा स्वतःला वाचवू शकते. तिच्या शांत स्वभावाच्या आड एक जिद्दी आणि कठोर बाई दडलेली आहे हे त्याला माहीत होतं. पण त्याचवेळी तिचं ते संरक्षणाचं कवच वेदनांच्या थरांनी तयार झालेलं आहे हेही तो जाणून होता. जितकं तो तिला ओळखू लागला तितकंच त्याच्या मनात तिच्याबद्दल हळहळ वाढू लागली. तिने तिचं नाव अविकावरून मायरा सिंग केल्यावरचे 3 वर्ष ती कुठल्या यातना सोसत होती हे करणला माहीत नव्हतं आणि ती काही बोलत नव्हती म्हणून त्याने कधी विचारलं सुद्धा नाही. पण इतकं मात्र नक्की होतं की त्या काळात ती प्रचंड बदलातून गेली होती. करणसुद्धा त्या 3 वर्षात असह्य काळ अनुभवत होता. कसं कोणाला माहीत नाही, पण त्यांच्या दोघांच्या वेदनांनी जणू एक अदृश्य शक्तिक्षेत्र निर्माण केलं होतं जे त्यांना पुन्हा एकत्र आणत होतं. त्याचवेळी मायरा विचारमग्न स्वरात म्हणाली, आता सगळ्यांना आपल्या नात्याबद्दल माहिती झालंय. हे ऐकून करणच्या मनात थोडीशी घबराट पसरली, पण चेहऱ्यावर तो शांत राहिला आणि भुवया उंचावून म्हणाला, काय झालं? तुला नको होतं का सगळ्यांना माहीत व्हावं? मायरा त्याच्याकडे पाहत थोडंसं मिश्किलपणे म्हणाली, आता माझे ज्युनियर्स मला खाऊ द्यायचं थांबवतील. आता फक्त मॉलीकडूनच काही मिळेल बहुतेक. करण हसला. त्याला वाटलं नव्हतं की मायरामध्ये असा खेळकरपणासुद्धा असेल. तो म्हणाला, उद्या मी माझ्या स्टाफकडून तुझ्या ऑफिसमध्ये सगळ्या प्रकारचा खाऊ पाठवतो. मायराने घाईघाईने डोकं हलवलं आणि चेहऱ्यावर सौम्य हास्य घेऊन म्हणाली, असं काही करू नकोस. जरा लो प्रोफाईल ठेवूया. आज सेक्रेटरी लुसीचा चेहरा पाहिलास का? मला वाटतं उद्या ती माझ्या ऑफिसमध्ये येऊन माफी मागेल. इतकी काळजीपूर्वक वागत होती आणि तरीसुद्धा आज एवढी मोठी चूक झाली तिच्याकडून. करणने मान डोलावली. धडा मिळेल तिला. असे लोक सगळीकडे असतात. योग्य प्रकारे हाताळले तर उपयोगाचे असतात, नाहीतर त्रासच. मला वाटतं डायरेक्टरलाही हे माहिती आहे. मायराच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. मला ना अशा नातेसंबंधांमध्ये गुंतणं फारसं आवडत नाही. त्यामुळे मी स्टुडिओतलं स्टाफ मॅनेजमेंट नीट करू शकत नाही. सिग्नलवर गाडी थांबली होती. करणने तिच्या डोक्यावर हलकं थोपटलं. अगं बावळट, मी आहे ना मदतीला. तू फक्त अभ्यासावर लक्ष दे. प्रोफेसर काय म्हणाले ते ऐकलं मी. त्यांना तू खूप आवडतेस. मायराने त्याच्याकडे मान्यतेच्या नजरेने पाहिलं आणि म्हणाली, मी विचार करते की प्रोफेसरला विचारावं की त्यांनी आजीला एकदा पाहावं का? आजीला हॉस्पिटलमध्ये आणणं थोडं कठीण आहे. हो, छान कल्पना आहे, पण तूच त्यांना सांग. ते तुझ्यावर प्रेम करतात आणि माझ्या मते तुझं ऐकतील. करणने तिच्याकडे कोपऱ्याच्या नजरेने पाहत हसत उत्तर दिलं. करणच्या त्या नजरेमुळे मायरा थोडीशी लाजली. मी पाहिलं, ते तुला अगदी आपली मुलगी समजून वागतात, तो म्हणाला. हो, मायराने हलकंसं मान हलवत उत्तर दिलं आणि तिच्या डोळ्यात एक क्षणभर दुःख उमटलं. खरं तर प्रोफेसर हे माझ्या आजोबांचे शिष्य होते. करण थबकला. तुझे आजोबा? मायरा सिंग मान हलवत म्हणाली. मी वैद्यकशास्त्राचा अभ्यास केला कारण माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, जर तू राजकारणात जाऊ शकत नाहीस तर डॉक्टर हो. मी राजकारणी होऊ शकले नाही, पण एक महान डॉक्टर नक्की होईन. करण कळवट हसत म्हणाला. मायरा, तुझं कुटुंब खरंच खूप विलक्षण आहे, नाही का? प्रोफेसर देशातील सर्वोत्तम डॉक्टरांपैकी एक आहे. म्हणजेच तुझे आजोबा, मी तर कल्पनाही करू शकत नाही. आणि तुझी आई सुई धाग्याची कलाकार आहे. तुला पाहून असं वाटतं की तू माझ्या आवाक्याबाहेर आहेस. मायरा हलकंसं हसली आणि त्याला हळूच एक टपली मारली. ती जाणून होती की तो तिला खुश करण्याचा प्रयत्न करत होता. क्षणभर थांबून करण संकोचत म्हणाला, मग तुझे वडील? मायरा चेहरा क्षणातच उतरला. तेही प्रभावशाली आणि शक्तिशाली आहेत, पण आता आमचा काहीही संबंध नाही. माझं आयुष्य आजी आजोबा आणि आईवरच केंद्रित होतं. आता ते तिघंही गेले आहेत, त्यामुळे मी अनाथ आहे. आता कोणतंच कुटुंब नाही माझं. मी एकटी आहे. करण लगेचच म्हणाला, असं नाही, तुझ्याकडे मी आहे आणि सुगंधा आजी. मायरा शांत झाली. आयुष्य खरंच अकल्पित गोष्टींनी भरलेलं असतं. करणने हसून विषय बदलला. आजी हल्ली अधिक उत्साही वाटतात. सकाळी तुला कॉलेजला पाठवून दिल्यावर त्या दिवसभर तुझ्या परतण्याची वाट पाहतात.
माझी जागा घरात आता धोक्यात आली वाटतं. मायरा नेहमी स्वतःभोवती एक कठोर भिंत उभारायची स्वतःला वाचवण्यासाठी. पण जे लोक तिला नीट ओळखायचे, विशेषतः करणच्या आजीसारखे वडीलधारे लोक किंवा प्रोफेसर, त्यांना ती आपली वाटायची. जणू काही तिला जपणं हे त्यांचं काम होतं. इकडे सोफिया रागाने रोहितकडे बघत ओरडली, तुला हे सगळं आधीपासून माहिती होतं नाही का? रोहित तिच्या रागामुळे विकृत झालेल्या सुंदर चेहऱ्याकडे पाहत म्हणाला, सोफिया, आयुष्यात काही जिंकतो आणि काही गमावतो. एक सेलिब्रिटी म्हणून एकटी राहणं चांगलं असतं. कुठलाही स्कँडल होत नाही. तेव्हा तू करणचं नाव वापरून स्कँडल उभं केलंस, कारण तू स्वतःचं करिअर ओरिएंटेड प्रतिमा उभारू इच्छित होतीस. पण आता करण कितीही जबरदस्त असला तरी त्याच्याशी रिलेशनशिपचा विचार करण्याचा काही अर्थ उरत नाही. तुझी पूर्वीची अनिच्छा तुझ्या प्रतिमेला आधीच धक्का देऊन गेली आहे. आता मोबाईल फेकून दिल्यामुळे पत्रकार काय लिहिणार याचा विचार केलास का? सोफिया संतापून ओरडली. मला काही फरक पडत नाही. रोहित तिच्याकडे पाहत गहनतेने म्हणाला, सोफिया, जेव्हा तू डेब्यू केलास तेव्हा तुला लिटल एवा असं टोपण नाव दिलं गेलं होतं. तुला माहिती आहे का, तुझे कितीतरी फॅन्स हे एवाचे फॅन्स होते. ते फक्त एवामुळे तुझ्यावर प्रेम करू लागले होते. तू एक चूक केलीस तर हेच लोक तुझं संपूर्ण करिअर उद्ध्वस्त करू शकतात. समजलं का? रोहितच्या मनात एक हतबलतेची भावना आली. काश सोफिया खरंच एवा असती. सोफिया शांत झाल्यावर ती तिच्या सहाय्यिकेला थंड आवाजात म्हणाली, माझ्या भावाला फोन कर आणि सांग त्या पत्रकाराचं काहीतरी बघावं. मला माझ्याबद्दल एकही नकारात्मक बातमी पाहायला नकोय. हो मॅडम, सहाय्यिका घाईघाईने म्हणाली आणि चोप्रा ग्रुपचा CEO असलेल्या सोफियाच्या भावाला कॉल केला. नंतर सोफिया पुन्हा रोहितकडे वळून म्हणाली, त्या बातमीत काही तथ्य आहे का? रोहित काही क्षण गोंधळात पडला आणि मग समजला की सोफिया करणबद्दल विचारते. तो डोकं हलवत म्हणाला, माहीत नाही. करण आता सेलिब्रिटीसारखा झालाय. तू त्याचं नाव वापरून स्कँडल केलं म्हणून. त्यामुळेच मीडियाचं लक्ष त्याच्यावर गेलं. त्यामुळे पापाराझी त्याच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवणारच. सोफिया गप्प झाली. ती एकटीच होती जिला हे माहीत होतं की तिचं मन आतून किती हादरलं आहे. पूर्वी जेव्हा करणच्या सहाय्यकाचा फोन आला होता की करण आपल्या आजीच्या इच्छेनुसार सोफियाशी लग्न करणार आहे, तेव्हा ती आश्चर्यचकित आणि प्रचंड आनंदित झाली होती. कारण तिचं बालपणापासूनचं स्वप्न होतं करणशी लग्न करण्याचं. तिच्या आईवडिलांना आणि भावालाही हे कळालं असतं तर ते सुद्धा आनंदी झाले असते. पण त्यावेळी तिचं हे स्वप्न करणशी लग्न करण्याचं तिच्या लिली बेस्ट ॲक्ट्रेस अवॉर्ड जिंकण्याच्या स्वप्नापुढे फिकं वाटलं. रोहितने जे सांगितलं ते खरं होतं. तिला अभिनय क्षेत्रात संधी मिळाली कारण तिचं थोडंफार साम्य होतं त्या रहस्यमय पुरस्कार विजेत्या अभिनेत्री अविकासोबत. म्हणूनच ती प्रसिद्धीच्या झोतात लवकर आली. अविकाच्या निवृत्तीनंतर तिचे फॅन्स दुसऱ्या गुणी अभिनेत्रीच्या शोधात होते आणि तेव्हा सोफिया योग्य वेळी समोर आली. त्यामुळे एवाचे फॅन्स सगळं प्रेम सोफियावर उधळू लागले. तिच्या यशामागे फक्त योगायोग नव्हता. तिच्या आईवडील आणि भाऊ यांनी तिला अनेक जाहिरात कंत्राटं मिळवून दिली होती. जसं जसं तिची प्रसिद्धी वाढत गेली तसं तिच्या चाहत्यांची संख्या देखील वाढत गेली.
पण तिच्या मनात लिटल इवा हे टोपण नाव काढून टाकण्याची अपरिमित इच्छा होती. तिला असं वाटत होतं की जर तिने स्वतःची गुणवत्ता सिद्ध केली आणि एखादा मोठा पुरस्कार जिंकला तर ती त्या नावातून मुक्त होऊ शकेल. म्हणूनच तिच्यासाठी त्या पुरस्काराचं जिंकणं इतकं महत्त्वाचं होतं. लिली पुरस्काराच्या परीक्षकांमध्ये असे काही दिग्दर्शक होते ज्यांनी पूर्वी मायावी अभिनेत्री इवा सोबत काम केलं होतं. असंही म्हटलं जात होतं की त्या परीक्षकांपैकी 2 जण इवाचे कट्टर चाहते होते. सोफियाने ज्या चित्रपटात मुख्य भूमिका केली होती तो चित्रपट देखील इवाने पूर्वी केलेल्या एका प्रसिद्ध चित्रपटासारखाच होता. लिली पुरस्काराची निवड प्रक्रिया सुरू झाल्यावर सोफियाची लोकप्रियता आणखीनच वाढली. तिचं नाव लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलं होतं. सोफियाच्या टीमने वेगवेगळ्या मार्गांद्वारे माहिती घेतली असता त्यांना समजलं की ती सर्वोत्तम अभिनेत्री पुरस्कारासाठी नामांकित झाली आहे. हे ऐकून ती ठाम झाली की आता काहीही करून हे यश टिकवायचं आणि अजून काम करत राहायचं, कारण तिच्या कारकिर्दीचा तो एक निर्णायक टप्पा होता आणि ती कोणतीही चूक परवडू शकत नव्हती. त्यावेळी मायरा सिंग हिला जरी थोडीशी थंड आणि अलिप्त वाटायची तरी तिचं मन खूप निष्पाप आणि सौम्य होतं. तिच्या व्यक्तिमत्वात एक शालीनपणा आणि हळवी छाया होती. सोफियासारख्या अभिनेत्रीला जर लोकांना तिचा रिलेशनशिपमध्ये असणं कळालं तर तिची प्रतिमा पूर्णपणे खराब झाली असती, लग्न तर दूरच. म्हणूनच सोफियाला वाटलेली ती स्कॅन्डल तयार करण्याची कल्पना एक हुशारीचा डाव ठरावी, पण उलटच झाले. तिला प्रसिद्धी मिळण्याऐवजी अनेक चाहत्यांनी तिच्यावर राग व्यक्त केला. त्यानंतर तिने स्वतःहून काहीही न करण्याचा निर्णय घेतला आणि तिचा मॅनेजर आणि कंपनीवर पूर्णपणे अवलंबून राहिली. तिने मायरा सिंगच्या लोकप्रियतेवर आधार घेत मनोरंजन क्षेत्रात सर्वोच्च शिखर गाठलं होतं. त्यामुळे लोकांनी तिला मायराशी तुलना करू नये म्हणून तिला त्या पुरस्कारावर आपला हक्क प्रस्थापित करणं खूप महत्त्वाचं वाटत होतं. त्यानंतर जर ती काही चांगले चित्रपट करेल तर ती हळूहळू स्वतःचं खरं व्यक्तिमत्व दाखवू शकेल. सोफियाने निवडलेला मार्ग अडथळ्यांनी भरलेला होता, पण हा मार्ग तिने स्वतः निवडला असल्याने तिला कोणतीही खंत नव्हती. शिवाय ती आपल्या ध्येयाच्या अगदी जवळ पोहोचली होती. म्हणूनच जेव्हा करणने तिला लग्नाची मागणी घातली तेव्हा तिने नकार दिला, कारण जर ती यावेळेस लिली पुरस्कार चुकवते तर तिला पुन्हा 3 वर्ष वाट पाहावी लागली असती. आणि अभिनय क्षेत्रात तारुण्य हेच सर्वात मोठं भांडवल असतं, जे कायमचं राहत नाही. या 3 वर्षात काहीही घडू शकतं, त्यामुळे ती ते संधी गमावू शकत नव्हती. तिला खात्री होती की करण तिची कायम वाट पाहत राहील. ते पूर्ण विश्वासाने म्हणत होती. 3 वर्षांनीही तो एकटाच असेल आणि करणशी लग्न करायची पात्रता फक्त तिच्याकडेच आहे. ती स्वतः उत्तम अभिनेत्री होतीच, पण दोन्ही कुटुंबामधील संबंध देखील खूप चांगले होते. करणची लाडकी आजी सुगंधा, तसेच त्याचे वडील आणि सावत्र आई जे त्याला फारसे आवडत नव्हते ते सुद्धा तिच्याशी फार खुश होते. त्यामुळे तिला कुठलीही शंका नव्हती की करणची बायको म्हणून तिलाच योग्य मानलं जाईल.
करणने जेव्हा त्याच्या आजीला खुश करण्यासाठी खोटं लग्न केलं तेव्हा सुद्धा त्याने मदतीसाठी तिचाच विचार केला. तिला खात्री होती त्याच्यासोबत लग्न करायला दुसरी कोणतीही मुलगी तयार होणार नव्हती. म्हणूनच ती निर्धास्तपणे म्हणाली, नाही. त्यावेळी सोफियाने प्लॅन केला होता की लिली पुरस्कारानंतर ती त्वरित परत येऊन करणशी लग्न करेल. तिने चाहत्यांसमोर काय सांगायचं हे सुद्धा ठरवलं होतं. ती त्यांना आपली प्रेम कहाणी सांगणार होती की ती आणि करण लहानपणापासून एकमेकांचे प्रिय होते. त्या मूर्ख चाहत्यांना अशी भावनिक गोष्ट नक्कीच पटेल असं तिला वाटलं. आता यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.